Hello, welcome back to Bhupali's kitchen. आजची रेसिपी आहे नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची खीर. खीर बनवण्यासाठी मी एका ओल्या नारळाचा किस घेतला आहे. जर एक वाटी नारळाचा किस असेल तर त्यासाठी अर्धा वाटी साखर घेतली आहे. अर्धी वाटी साखर, आवडते ड्रायफ्रूट्स आणि दोन वेलची मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आहेत. नारळ जरी फोडलेला घेतला असला तरी खोबऱ्याचा किस मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे, त्यामुळे खीर छान दाटसर होते. एका कढईत दोन ते तीन चमचे तूप घेऊन त्यात बारीक वाटलेले खोबरे तांबूस रंग येईपर्यंत दोन ते तीन मिनिटं परतून घेतले आहे. खोबरे भाजून झाल्यानंतर त्यात एक ग्लास गरम दूध आणि साखर आणि ड्रायफ्रूट्सची पावडर टाकून पाच ते सात मिनिटं चांगले ढवळून घेतले आहे. पाच ते सात मिनिटांनंतर त्यातील दूध आटले की आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, जायफळ पावडर ॲड केला आहे.
जर खीर पातळ आवडत असेल तर त्यातील दूध जास्त आटवू नये व जर खीर आपल्याला जाडसर हवी असल्यास त्यातील दूध आटू द्यावं. थंड झाले की खीर अजून घट्ट होते, यासाठी पूर्ण दूध आटवू नये. अशा नवनवीन रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.